नमस्कार, मी संजय गायकवाड. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरिता मी माझी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे हास्यमुद्रा. तुझी हास्यमुद्रा मनात भरली, हृदयाच्या कोपऱ्यात ठसली. तुझी हास्यमुद्रा मनात भरली, हृदयाच्या कोपऱ्यात ठसली. रंगलो मी चांगलाच तुझ्यात, कावरा बावरा मी तू न दिसली. रंगलो मी चांगलाच तुझ्यात, कावरा बावरा मी तू न दिसली. नित्यनियमाने वाट तुझी बघतो, क्षणाक्षणात तुलाच आठवतो. नित्यनियमाने वाट तुझी बघतो, क्षणाक्षणात तुलाच आठवतो. आतुरता तुझ्या भेटीची वेड्या मना, वाटेवरी डोळे लावून राहतो. आतुरता तुझ्या भेटीची वेड्या मना, वाटेवरी डोळे लावून राहतो. पुन्हा पुन्हा तुझी हास्यमुद्रा आठवतो, कानी तुझाच मंजूळ आवाज येतो. पुन्हा पुन्हा तुझी हास्यमुद्रा आठवतो, कानी तुझाच मंजूळ आवाज येतो. मी तुझसाठी वेडा पिसा होतो, विसरून सारे काही तुझ्यात मग्न राहतो. मी तुझसाठी वेडा पिसा होतो, विसरून सारे काही तुझ्यात मग्न राहतो. तुझ्या त्या स्मित हास्यमुद्रेने जीवनाला माझ्या एक रंग येतो. तुझ्या त्या स्मित हास्यमुद्रेने जीवनाला माझ्या एक रंग येतो. तुझ्या माझ्या प्रेमाची ही गोष्ट मंद हा वारा सांगून जातो. तुझ्या माझ्या प्रेमाची ही गोष्ट मंद वारा हा सांगून जातो. स्वप्नही घेतात नभात उंच भरारी, सखे तुझ विन बेकार जिंदगी सारी. स्वप्नही घेतात नभात उंच भरारी, सखे तुझ विना बेकार जिंदगी सारी. तू येशीलच खास मजसाठी, स्वप्न बाळगतो मी उरी. तू येशीलच खास मजसाठी, स्वप्न बाळगतो मी उरी.
आपल्याला माझी कविता कशी वाटली? आवडल्यास मनस्पर्शी साहित्य परिवार यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.